स्वामींच्या सेवेत आणि भक्तीत भक्तांकडून होणाऱ्या नेहमीच्या चुका आणि त्या कशा टाळाव्यात. भक्तांची सर्वात मोठी चूक म्हणजे स्वतःच्या भक्तीची किंवा मिळालेल्या फळाची इतरांशी तुलना करणे. तो काहीच सेवा करत नाही तरी त्याला सर्व मिळाले आणि मी एवढी सेवा करूनही मला दुःख का? हा विचार मनात येणं म्हणजे स्वामींच्या न्यायबुद्धीवर शंका घेण्यासारखे आहे. प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे असते आणि कर्माचे गाठोडे वेगळे असते. स्वामी प्रत्येकाला त्याच्या गरजेनुसार आणि वेळेनुसार देत असतात. दुसऱ्याच्या ताटात काय वाढले आहे हे पाहण्यापेक्षा स्वामींनी आपल्या ताटात जे दिले आहे त्यात समाधान मानणं आणि आपली सेवा निमूटपणे चालू ठेवणं हेच योग्य आहे. तुलना केली की भक्तीतील आनंद संपतो आणि मत्सराचा जन्म होतो, जे साधकासाठी घातक आहे. अनेक भक्त स्वामींशी एक अघोषित करार करतात. स्वामी, माझे हे काम झाले तरच मी अक्कलकोटला येईन किंवा मला नफा मिळाला तरच मी सत्यनारायण घालीन. ही भक्ती नसून हा शुद्ध व्यापार आहे. स्वामींना तुम्ही काय देता याने काही फरक पडत नाही, ते तुम्ही कोणत्या भावाने देता हे महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही अटी घालता तेव्हा तुम्ही स्वामींचे प्रेम नाही तर फक्त एक व्यवहार मागत असता. चूक इथेच होते. भक्ती ही बिनशर्त असावी. स्वामी, तुम्ही माझे काम करा किंवा नका करू, मी तुमची सेवा सोडणार नाही. हा भाव ज्याच्यात असतो त्यालाच स्वामी भरभरून देतात. अटी घालणारा भक्त केवळ ग्राहक बनून राहतो. स्वामी समर्थ महाराज कर्मयोगाचे पुरस्कर्ते होते. काही भक्त तासनतास देवघरात बसून राहतात, पण घरात आजारी आई वडील पाण्याला मागत असतात किंवा मुले भुकेली असतात. ऑफिसमध्ये कामचुकारपणा करून नामस्मरण करणे किंवा संसारातील जबाबदाऱ्या झटकून तीर्थयात्रेला जाणं ही स्वामींची सेवा नाही. प्रपंच उत्तम करून जो परमार्थ साधतो तोच खरा भक्त. तुमची पहिली पूजा ही तुमचे कर्तव्य पार पाडणे आहे. कर्तव्य सोडून केलेली पूजा स्वामी कधीच स्वीकारत नाहीत. उलट कष्टाचे काम करताना घेतलेले स्वामींचे एक नाम आळशीपणे केलेल्या हजारो जपापेक्षा श्रेष्ठ ठरते. स्वामी हे विज्ञानाचे आणि सत्याचे अधिष्ठान आहेत, पण अनेक भक्त स्वामींच्या नावाने अंधश्रद्धेला खतपाणी घालतात. स्वामी निर्भयतेचे प्रतीक आहेत. जर तुम्ही स्वामींचे भक्त असूनही मांजर आडवे गेल्यावर घाबरत असाल किंवा बुवाबाजीच्या नादी लागत असाल तर तुमच्या भक्तीत खोट आहे. स्वामींचे नाम घेतल्यावर कोणतीही वाईट शक्ती तुमच्या जवळ येऊ शकत नाही हा विश्वास हवा.
अंधश्रद्धेत अडकलेला भक्त स्वामींपासून दूर जातो. भक्ती डोळस असावी, आंधळी नसावी. आजकाल भक्तीचे प्रदर्शन करणे ही एक फॅशन झाली आहे. आपण किती मोठी पूजा केली, किती दान दिले याचे फोटो सोशल मीडियावर टाकणे किंवा लोकांना सांगत सुटणे ही मोठी चूक आहे. भक्ती ही अत्यंत खाजगी गोष्ट आहे. ती पती पत्नीच्या नात्यासारखी गुप्त आणि पवित्र असावी. जेव्हा तुम्ही सेवेचे प्रदर्शन करता तेव्हा तुमचा अहंकार सुखावला जातो आणि त्या सेवेचे पुण्य तिथेच संपते. उजव्या हाताने केलेले दान डाव्या हातालाही कळू नये हा नियम आहे. स्वामींना गुपचूप केलेली, कोणालाही न सांगता केलेली सेवा सर्वात जास्त आवडते. प्रदर्शनाने भक्तीचे तेज कमी होते. काही भक्त सोवळे ओवळे, नैवेद्याचे प्रकार, पूजेची दिशा या बाह्य नियमांमध्ये इतके अडकतात की त्यातील मूळ प्रेम हरवून बसतात. आज माझी आंघोळ झाली नाही म्हणून मी नाम घेणार नाही किंवा उपवास मोडला म्हणून पाप लागेल अशी भीती बाळगणे चुकीचे आहे. स्वामी भावाचे भुकेले आहेत. शबरीने उष्टी बोरे दिली तरी चालले, कारण त्यात भाव होता. नियमांचे पालन जरूर करावे, पण नियमांपेक्षा स्वामींवरील प्रेमाला जास्त महत्त्व द्यावे. जर नियम पाळताना चिडचिड होत असेल किंवा इतरांना त्रास होत असेल तर त्या नियमांचा काहीच उपयोग नाही. मन शुद्ध असेल तर सर्व नियम गौण ठरतात. मी माळकरी आहे, मी सात्विक आहे आणि तो मांसाहार करतो किंवा तो नास्तिक आहे म्हणून तो वाईट असा विचार करणे म्हणजे आध्यात्मिक अहंकार आहे. ही भक्ताकडून होणारी सर्वात घातक चूक आहे. स्वामी सर्व भूतात आहेत. अगदी त्या वाईट वाटणाऱ्या माणसातही स्वामीच आहेत. आपण कोणालाही जज करणारे न्यायाधीश नाही. वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो हे लक्षात ठेवावे. दुसऱ्यांच्या पापांचा हिशोब करण्यापेक्षा स्वतःच्या चित्तशुद्धीकडे लक्ष देणे जास्त महत्त्वाचे आहे. जो भक्त दुसऱ्याला तुच्छ समजतो त्याला स्वामी कधीच जवळ करत नाहीत. काही भक्त खूप दानधर्म करतात किंवा सेवेकरी म्हणून मठात काम करतात, पण त्यांच्या मनात मी हे केले, मी मठाला मदत केली अशी उपकाराची भावना असते. मी स्वामींसाठी एवढे करतोय असे वाटणे म्हणजे स्वतःचा अहंकार जोपासणे. आपण स्वामींवर उपकार करत नाही, तर स्वामींनी आपल्याला सेवेची संधी देऊन आपल्यावर उपकार केले आहेत हा भाव हवा.
तसेच आपली सेवा ही स्वामींची गरज नसून ती आपली गरज आहे. उपकाराचा भाव आला की पुण्याचा नाश होतो. संकट आले की 24 तास नामस्मरण करायचे आणि सुख आले की देवघराकडे ढुंकूनही बघायचे नाही, ही हंगामी भक्ती स्वामींना आवडत नाही. अनेक जण उत्साहाने पारायण सुरू करतात, पण 2 दिवसात कंटाळा करतात. भक्तीमध्ये सातत्य नसेल तर ती फळ देत नाही. दगड फोडण्यासाठी शेवटचा घाव महत्त्वाचा असतो, पण आधीचे घावही तितकेच महत्त्वाचे असतात. रोज थोडे का होईना, पण न चुकता स्वामींचे नामस्मरण करणे आवश्यक आहे. एक दिवस उपाशी राहून दुसऱ्या दिवशी 10 पोळ्या खाल्ल्याने ताकद येत नाही. तसेच अनियमित भक्तीने आत्मबल वाढत नाही. स्वामी भक्त असूनही अनेक जण माझ्या पत्रिकेत काय आहे, माझा राहू कसा आहे हे विचारण्यासाठी ज्योतिषांकडे धाव घेतात. ही चूक आहे. ज्याच्या डोक्यावर स्वामींचा वरदहस्त आहे त्याचे ग्रहमान वाकडे असूनही काही बिघडवू शकत नाही. स्वामी काळाचेही काळ आहेत. पत्रिकेतील रेषा बदलण्याचे सामर्थ्य त्यांच्यात आहे. जेव्हा तुम्ही भविष्याच्या चिंतेने इतरांकडे जाता, तेव्हा तुम्ही अप्रत्यक्षपणे हे कबूल करता की तुमचा स्वामींच्या सामर्थ्यावर पूर्ण विश्वास नाही. माझे भविष्य स्वामींच्या हातात सुरक्षित आहे हा विश्वास ज्याला आहे तो कधीच भविष्यवाण्यांच्या नादी लागत नाही. एका बाजूला स्वामींची आरती करायची आणि दुसऱ्या बाजूला मनात शेजाऱ्याबद्दल किंवा नातेवाईकाबद्दल द्वेष ठेवायचा, ही परस्पर विरोधी गोष्ट आहे. मी त्याला कधीच माफ करणार नाही हा हट्ट धरून तुम्ही स्वामींकडे जाता, तेव्हा स्वामी तुमची पूजा स्वीकारत नाहीत. कारण ज्याच्याबद्दल तुमच्या मनात राग आहे त्याच्या हृदयातही स्वामीच बसलेले आहेत. मनातील द्वेष साफ केल्याशिवाय भक्तीचे पाणी स्वच्छ राहत नाही. चूक करणे मानवी स्वभाव आहे, पण माफ करणे हा दैवी गुण आहे. क्षमा न करणे ही भक्ती मार्गातील मोठी धोंड आहे, जी प्रगती अडवून धरते. अनेकदा भक्ताची परीक्षा घेण्यासाठी स्वामी फळ देण्यास थोडा विलंब लावतात. भक्त 99 पावले चालतो आणि 100व्या पावलावर जेव्हा यश अगदी समोर असते तेव्हाच थकून नाद सोडून देतो. एवढे केले तरी काही झाले नाही, आता बास असे म्हणून तो माघार घेतो. ही सर्वात दुर्दैवी चूक आहे. स्वामी कधीच उशीर करत नाहीत, ते फक्त तुम्हाला पक्के करत असतात.
बोगदा जिथे सर्वात जास्त अंधारलेला असतो, तिथूनच पुढे प्रकाश जवळ असतो. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत, श्वासात श्वास असेपर्यंत श्रद्धा आणि धीर न सोडणे हेच भक्ताचे खरे कसब आहे. जो थांबतो तो संपतो, जो चालत राहतो तोच पोहोचतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.